कॉमस्कोरनुसार आता सकाळ आहे देशातील नंबर 1ची वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.comला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं 1 एप्रिल 2025 पासून राज्यात HSRP number plate वाहनांसाठी अनिवार्य केली आहे. त्यामुळं तुमच्या दुचाकी, चारचाकी अथवा कुठल्याही वाहनासाठी तुम्हाला 31 मार्च 2025 पर्यंत HSRP number plate बसवावी लागणार आहे आणि ती बसवली नाही तर RTOच्या नियमानुसार तुमच्यावर कारवाई करण्यात येईल आणि तुमच्याकडून दंडरूपात पैसासुद्धा आकारला जाणार आहे. त्यामुळं शहरी आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसह सर्वांनाच ही नंबर प्लेट त्यांच्या वाहनांना बसवून घ्यावी लागणार आहे. मग ही नंबर प्लेट का बसवण्यात येणार आहे? राज्य सरकारनं असा निर्णय का घेतलेला आहे? त्यासाठी अर्ज कुठे करावा लागणार आहे? या नवीन नंबर प्लेटचं वैशिष्ट्य नेमकं काय आहे? याचीच माहिती आजच्या the Agrowon शोमधून आपण घेणार आहोत. तुमच्या फायद्याचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही हा शेवटपर्यंत बघा. तर नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून वाहनांना HSRP बसवण्याचं महत्त्व लक्षात घेऊन राज्य सरकारनं 1 एप्रिल 2019 पूर्वी उत्पादित झालेल्या सर्व जुन्या वाहनांना HSRP number plate बसवण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये वाहनांची सुरक्षा आणि ओळख सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारनं HSRP म्हणजेच मान्यताप्राप्त सुरक्षित असलेली नोंदणीकृत नंबर प्लेट वापरणं अनिवार्य केलं आहे. त्यामुळं तुमच्या मोटरसायकल, रिक्षा, ट्रॅक्टर, टमटम, ट्रॅक्टर या कोणतंही वाहन तुमच्याकडे असेल तर तुम्हाला HSRP number plate त्याला बसवून घ्यावी लागणार आहे. आता या नंबर प्लेटचं वैशिष्ट्य काय आहे? तर HSRP ही अत्याधुनिक नंबर प्लेट आहे. ही नंबर प्लेट वाहनांच्या ओळखीला अधिक सुरक्षित बनवते, फसवणुकीच्या शक्यता कमी करते. या प्लेटमध्ये होलोग्राम, लेझर चिन्हांकित ओळख क्रमांक आणि नॉन रियुजेबल लॉक उपलब्ध आहे. ही प्लेट होलोग्राम स्टिकरसह बसवली जाते. त्यावर इंजिन आणि चेसिस क्रमांक लिहिलेला असतो. हा नंबर प्रेशर मशीनच्या माध्यमातून लिहिला जातो. नंबर प्लेटचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ती एकदा तुटल्यावर पुन्हा जोडता येत नाही. ही प्लेट वेगळ्या पद्धतीनं बनवली जाते. कुणीही कॉपी करून बनावट प्लेट बनवू शकत नाही. तिची चोरी आणि गैरवापरसुद्धा करता येत नाही. एखाद्या वाहनाला अपघात झाला तर गाडीला लावलेल्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटमुळं वाहन मालकासह सर्व माहिती सेकंदात मिळते. वाहनांच्या नोंदणीमध्ये खोटी प्लेट आणि फसवणूक टाळणं हा मुख्य उद्देश आहे. या प्लेटवर सुरक्षा फीचर्स असतात, ज्यामुळं त्या प्लेटची ओळख पटकन केली जाऊ शकते. वाहन चोरीचा तपशील त्यामुळे लगेचच मिळतो. महाराष्ट्र सरकारनं 2018मध्ये HSRP number प्लेटचा उपयोग अनिवार्य केलेला आहे. आता राज्यात HSRP number plate बसवण्याचं कामकाज सुलभ आणि वेगवान होण्यासाठी परिवहन विभागाकडून 3 विभाग म्हणजेच झोन तयार करण्यात आलेले आहेत. आता यामध्ये पहिल्या विभागामध्ये राज्यातील RTO कार्यालयाची विभागणी करण्यात आलेली आहे, म्हणजे 3 विभागात. यामध्ये एक विभाग आहे त्यामध्ये 12, दुसऱ्या विभागात 18 आणि तिसऱ्या विभागात 20 RTO कार्यालयांचा समावेश आहे. पहिल्या विभागात म्हणजेच एक क्रमांक विभागामध्ये कोणकोणती RTO कार्यालय, तर बोरिवली, ठाणे, पनवेल, कोल्हापूर, पुणे, नांदेड, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर पूर्व, नागपूर उत्तर, इचलकरंजी या कार्यालयांचा समावेश आहे. तर दुसऱ्या विभागामध्ये मुंबई सेंट्रल, मुंबई पूर्व, वसई, कल्याण, पेण, रायगड, रत्नागिरी, मालेगाव, नंदुरबार, सातारा, फलटण, पिंपरी चिंचवड, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, वर्धा, नागपूर ग्रामीण, गोंदिया, गडचिरोली ही कार्यालये येतात. तर तिसऱ्या विभागामध्ये मुंबई पश्चिम, वाशी, नवी मुंबई, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, नाशिक, श्रीरामपूर, धुळे, जळगाव, भडगाव, चाळीसगाव, सांगली, कराड, अकलूज, बारामती, बीड, जालना, अंबाजोगाई, लातूर, उदगीर, धाराशिव, परभणी, हिंगोली, अकोला, बुलढाणा, खामगाव, भंडारा, चंद्रपूर या कार्यालयांचा समावेश करण्यात आलेला आहे. 31 मार्च 2025 पूर्वी राज्यातील 2019 पूर्वीच्या जुन्या वाहनांना HSRP number plate बसवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यानुसार ही कार्यवाही परिवहन विभागाकडून सुरू करण्यात आली आहे. 1 एप्रिल 2019 पूर्वी उत्पादित झालेल्या सर्व वाहनांना 31 मार्च 2025 पर्यंत अधिकृत फिटमेंट सेंटरद्वारे HSRP number plate बसवावी लागणार आहे. या अधिकृत केंद्राव्यतिरिक्त इतर ठिकाणांवरून सुद्धा HSRP number प्लेटप्रमाणे दिसणारी नंबर प्लेट बसवल्यास त्याच्या पिन नंबरची नोंद वाहन प्रणालीमध्ये होणार नाही आहे. वाहनास HSRP number प्लेटच बसवणं प्रलंबित असल्याचं दर्शवलं जाणार आहे. जे वाहनधारक त्यांच्या वाहनाला विहित मुदतीत म्हणजे निश्चित केलेल्या कालावधीत HSRP number plate बसवणार नाहीत, अशा वाहनांवर मोटार वाहन कायदा 1988 आणि नियमास अनुसरून कार्यवाही करण्यात येणार आहे. HSRP number plate बसवताना वाहनांच्या प्रकारानुसार फी सुद्धा भरावी लागणार आहे. महाराष्ट्रात HSRP number प्लेटची फी ही GSTसह दुचाकीसाठी असणार आहे 850 रुपये आणि तीन चाकी किंवा व्यावसायिक वाहनं असतील, ट्रॅक्टर असेल तर त्यासाठी 1350 आणि रंगकोंडीत स्टिकरसाठी 100 रुपये अशी फीस भरावी लागणार आहे. आता याबद्दल अधिकची माहिती तुम्हाला हवी असेल, म्हणजे या नंबर प्लेटसाठी अर्ज कसा करायचा, त्याची ऑनलाईन प्रक्रिया मोबाईलवरून कशी करायची, कागदपत्र काय आवश्यक आहे, तर त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा हो किंवा नाही. त्यावर आपण स्वतंत्र एक व्हिडिओ बनवू आणि त्यामध्ये संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. मी तुर्तास या माहितीसोबत इथंच थांबतोय. तुम्हालाही HSRP नंबरबद्दल, या प्लेटबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, तुमची प्रतिक्रिया कमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर त्याबद्दलही सांगा, आपण तशीही माहिती तुमच्यासाठी घेऊन येऊ.
मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.